Rahaupdatenews.
चाळीसगाव करगाव रोड रेल्वे बोगद्याची समस्या तब्बल 15 वर्षांपासून कायम असून अद्यापही त्यावर कोणताही ठोस तोडगा निघाला नाही. या प्रश्नामुळे नागरिक, विद्यार्थी आणि प्रवाशांना दररोज जीव धोक्यात घालून रेल्वे रूळ ओलांडावे लागत आहेत. या ठिकाणी दरवेळी पाणी साचते, त्यामुळे बोगद्याचा वापर होऊ शकत नाही. परिणामी रोज हजारो नागरिक आणि विद्यार्थी रेल्वे पटरीवरून जीव धोक्यात घालून प्रवास करत असल्याचं चित्र कायम आहे. बोगद्याच्या वरच्या बाजूने मुंबई भुसावळ धुळे रेल्वे लाईन असून कोणत्याही क्षणी अपघात घडू शकतो, अशी भीती नागरिकांमध्ये. या गंभीर समस्येबाबत अनेक वेळा निवेदन देण्यात आलं. अनेक मान्यवरांनीही येथे भेट दिली. आमदार मंगेश चव्हाण यांनी या प्रश्नाची दखल घेत करगाव रोडवरील रस्त्याचं काँक्रिटीकरण करून दिलं. मात्र बोगद्याचा प्रश्न अजूनही प्रलंबित असून त्यावर तातडीनं उपाययोजना होणे आवश्यक असल्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की आमदार मंगेश चव्हाण यांनी जर ही समस्या मनावर घेतली तर कायमस्वरूपी तोडगा निघू शकतो. आम्हाला रोजचा जीवघेणा प्रवास नको, तर सुरक्षित मार्ग हवाय. कारगाव रस्ता बोगदा प्रश्न हा स्थानिकांसाठी जीवितहानी टाळण्याचा प्रश्न असून प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं, अशी जोरदार मागणी होतीये. Bureau report, Murad Patel.
गेल्या 15 वर्षापासून सतत आम्ही हा करगाव रोड रेल्वे बोगद्याची समस्या अनेक दादांजवळ मांडत आलेलो आहे. तरी मागच्या वेळेस आम्ही मंगेश दादा चव्हाण यांच्याजवळ ही समस्या मांडली. दादांनी आमची समस्या ऐकली, आम्हाला तात्पुरता का होईना कॉन्क्रिटिंगकरण करून दिलं आणि या बोगदा नसून हा नाला जाहीर केला. तर आमची सर्व त्रस्त लोकांची दादांना विनंती आहे की ह्या बोगद्याच्या बाजूला आम्हाला एक बोगदा करून द्यावा आणि आमचा मार्ग सुरळीत करून द्यावा. रोज इथं येणाऱ्या जाणाऱ्या माता भगिनी रेल्वे पटरीवरून ये जा करतात आणि त्यांच्या जीवे मरणाची जी भीती आहे ही दूर करावी आणि आपण ही स्वतः जबाबदारी घेऊन हा रेल्वे बोगदा तयार करून द्यावा, अशी मी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो. आणि या सर्व काही समस्या आहेत, अनेक वर्षापासून ज्या आहेत, तर त्या आपण न्याय द्यावा, मी असं आपल्याला प्रामाणिक सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या इथल्या गटरीचं जे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.